मंडळी, लहान थोर सर्वांना प्रचंड आवडणारे आणि तब्येतीसाठी अतिशय पौष्टिक खुसखुशीत कुरकुरीत तिळाचे लाडू इथे तयार आहेत. आपल्या चॅनेलवर याआधी अपलोड केलेली तिळाच्या लाडूची रेसिपी पाहिलीच असेल तुम्ही, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते चेक करा.
नमस्कार, मी संजीवनी Sanju's World या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
तर आज मी थोड्या वेगळ्या आणि अतिशय सोप्या पद्धतीने बिना पाकातले खुसखुशीत असून सुद्धा कुरकुरीत असणाऱ्या तिळाच्या लाडूची रेसिपी शेअर करत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठी वाटी भरून शेंगदाणे ऑलरेडी भाजून त्याची वरची टरफलं काढून बाजूला केलेले आहेत. यानंतर एक मोठी वाटीभर पांढरे तीळ देखील इथे भाजून ठेवलेले आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता तीळ हलकेसे ब्राऊन कलर येईपर्यंत ड्राय रोस्ट करून ठेवलेत. तीळ भाजताना गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवायची आपल्याला. तीळ लगेच करपतात. तीळ तडतडण्याचा आवाज यायला लागला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. त्याचसोबत महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे गूळ. तर गूळ अशा प्रकारे बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या. गूळ बारीक घ्या म्हणजे लवकर मेल्ट होतो. तर इथे तिळाचे खुसखुशीत लाडू तयार करण्यासाठी दोन वाटीभर सेंद्रिय गूळ इथे चिरून घेतलेला आहे. तर बघा, अशी वाटी घ्या, बाउल घ्या किंवा कोणतंही भांडं घ्या, सर्व साहित्य एका मापात घ्यायचं आहे म्हणजे लाडू बिघडत नाहीत. जर तुम्ही दोन वाटी शेंगदाणे दोन वाटी तीळ घेत असाल तर चार वाटी गूळ घ्या. शंभर टक्के तिळाचे लाडू बिघडत नाहीत, अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आता मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे आणि तीळ वाटून घ्यायचे. तर आधी तीळ बारीक करून घेऊयात. व्हिडिओमध्ये पहा, इथे मी तीळ जाडसर वाटून घेतले. तीळ आणि शेंगदाणे खूप बारीक करायचे नाहीयेत, जाडसर वाटून घ्यायचे. लाडू खूप चविष्ट लागतात. प्लेटमध्ये बारीक केलेले तीळ काढून घेऊयात. आता शेंगदाणे देखील याच मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे घालून वाटून घ्यायचे. तर बघा, इथे शेंगदाणे देखील जाडसर वाटून घेतलेले आहेत. बारीक केलेले तीळ आणि शेंगदाणे दोन्ही एकत्र मिसळून घेऊयात. यानंतर शेंगदाणे आणि तिळाच्या मिश्रणात आता घालूयात एक चमचाभर सुंठ पावडर, त्याचसोबत एक चमचा वेलची पूड घालून परत एकदा छानपैकी मिसळून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. बारीक केलेले तीळ आणि शेंगदाणे छान मिसळून झालेले आहेत. आता पुढची स्टेप म्हणजे तिळाच्या लाडूसाठीचे मिश्रण इथे तयार करूयात. गॅसवर कढई गरम होत आहे, त्यामध्ये सर्वात आधी दीड चमचा साजूक तूप घालूया. गॅसची फ्लेम लो हीटवर ठेवायची. तूप मेल्ट झाले की आता कढईमध्ये जात आहे चिरून ठेवलेला गूळ.
गूळ तुपात छान मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करायचंय. गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवत गूळ विरघळून घ्यायचंय. इथे आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाहीये, ओके. तर पहा गूळ तुपात छान विरघळलेला आहे, छान मेल्ट झालेला आहे. आता पुढची स्टेप बघूयात. यानंतर कढईत जात आहे बारीक केलेले तीळ आणि शेंगदाण्याचे कूट. अर्धी वाटीभर डेसिकेटेड कोकोनट घालून लगेचच सर्व मिश्रण एकजीव करूयात. तर या स्टेपवरती तुम्ही नेहमी वापरात येणारे सुके खोबरे किसून तिळाच्या लाडूसाठी घालू शकता. महत्त्वाची स्टेप म्हणजे मिश्रण पटापट एकजीव करायचं आहे. कोकोनट घालणे ऑप्शनल आहे. पटपट मिक्स करूयात. परफेक्ट व्हिडिओमध्ये बघू शकता इथे तिळाच्या लाडूसाठीचे मिश्रण तयार झालंय. मिश्रण गरम आहे. हाताला तेल किंवा तूप लावून पटापट लाडू तयार करायचे आहेत. तर तिळाचे लाडू अतिशय टेस्टी तयार व्हावेत यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरली आहे, ती म्हणजे अख्खे तीळ न घालता त्याची जाडसर पावडर करून घेतली आपण. तिळाची पावडर केल्यामुळे लाडू खूपच टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने लाडू नक्की नक्की तयार करून बघा. तर मंडळी शंभर टक्के तुम्हाला ही रेसिपी आवडणार म्हणजे आवडणारच. नक्की घरी बनवा आणि तुमचे अभिप्राय कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंद करा. आपल्या संजूज वर्ल्ड या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर जाता जाता लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सेट करून ठेवायला प्लीज विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करू शकता. तर भेटूया लवकर तुमच्या आवडीची नवीन रेसिपी नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या आणि खात राहा.